नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DBATU अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्निकल युनिव्हर्सिटी लोणेर यांच्यामार्फत जे कोणी B Pharm first year semester सेकंडचा exam form जो भरायचा आहे, तो फॉर्म जर कोणाचा राहिला असेल तर लवकरात लवकर भरून घ्या, कारण हा फॉर्म भरण्यासाठी मुदत होती दोन ऑगस्टपासून ते अकरा ऑगस्टपर्यंत. अर्थात उद्या अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट आहे. अर्थात लास्ट डेट जर मिस झाली तर पुढे प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि बारा ऑगस्ट ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या फॉर्ममध्ये काही ग्रीवियन्स चुका असतील तर ते करेक्शन करता येणार आहे. ही जी वेबसाईट आहे स्टुडंट लॉग इनची, ती मी खाली description बॉक्समध्ये देत आहे. तुमच्या कॉलेजच्या ऑफिसमध्ये देखील संपर्क साधा आणि लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या. एक हजार रुपये इतकी फी आहे. आणि शिवाय याआधीच जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर वेल अँड गुड, तुमचा फॉर्म भरून झाला होता की नाही हे खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. शिवाय मला बऱ्याच विद्यार्थ्यांकडून अशा कमेंट्स आणि मेसेजेस आलेले आहेत की DBATU युनिव्हर्सिटीमध्ये रिझल्टमध्ये अनेक मिस्टेक्स झालेल्या होत्या, अनेकांना रिझल्टमध्ये इश्यू आलेले होते. असे काही इश्यू येत आहेत का हे देखील खाली कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमच्या ज्या काही क्वेरी असतील त्या देखील खाली कमेंट करा. लवकरच आपण त्या सॉल्व करण्यासाठी युनिव्हर्सिटीला एखादं लेटर लिहू, जेणेकरून विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, सगळ्या गोष्टी स्मूथल्या स्मूथली होतील. ठीक आहे, होप्स हा व्हिडिओ यासाठीच होता की उद्या लास्ट डेट आहे DBATU University सेमिस्टर सेकंडचा एक्झाम फॉर्म भरण्यासाठी. सो तुम्ही लवकरात लवकर एक्झाम फॉर्म भराल अशी आशा आहे. याआधी भरला असेल तर वेल अँड गुड. धन्यवाद, thank you.